जो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। जो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। हम लड़ेंगे चोरों से, हम लड़ेंगे चोरों से, हम लड़ेंगे चोरों से, हम लड़ेंगे चोरों से। इस देश की पार्टी कैसी हो, भारत की पार्टी कैसी हो।
एकशे त्रेचाळीस जे खासदार निलंबित करण्यात आले त्याच्यावर आता पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. इंडिया आघाडीच्या वतीने आज Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये देखील एक आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहिलं तर हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि आपण एक मोठ्या प्रमाणात सर्व पक्षीय संघटना या ठिकाणी सहभागी झाले आहेत. इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हे सर्व आलेले आहेत आणि आपण या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी सुरू होत आहे. आज एक आंदोलन करण्यात या ठिकाणी तुम्ही सांगितलं आहे की त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस खासदार निलंबित करण्यात काय भावना सांग?
देशाचं सर्वोच्च सभागृह ही लोकसभा संसद आहे. त्या संसदेवर जर कोणी हल्ला करत असेल तर त्याचा निषेध करण्यासाठी सभागृहामध्ये जर खासदारांनी आवाज उठवला असेल आणि त्यांना तुम्ही निलंबित करणार असेल तर याचा अर्थ हा लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आहे. आणि हा गळा घोटण्याचं काम ज्या सरकारने केलं त्यांचा निषेधार्थ आम्ही आज जनतेच्या दरबारामध्ये आलो आहे आणि जनतेला सांगू चाहतोय की अशा पद्धतीने सर्वोच्च सभागृहामध्ये ज्या ज्या वेळेला आवाज दाबला जाईल त्या त्या वेळेला या देशामध्ये इन्कलाब किंवा क्रांतिकारी पाऊल उचलण्याचं काम या देशातले सर्व समाज बांधव करतील हे आम्हाला या ठिकाणी त्यांना ठणकावून सांगायचं आहे. आणि म्हणून आज आम्ही निषेधार्थ या सगळ्या ठिकाणी जमलोय.
इतिहासातली खूप मोठी घटना म्हणता येईल, कारण की एवढ्या त्या अगोदर कधी नव्हतं झालं, पण ही मोठी असं वाटत नाही की हुकुमशाहीकडे वाटचाल होत आहे म्हणून?
हुकुमशाहीकडे वाटचाल होत नाही, झाली हुकुमशाही सुरू झाली. कारण तुम्ही बघा ना, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नाही, गेली पाच पाच वर्ष झालेली आहे. महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक याच्यापूर्वी सहा महिन्याच्या आत निवडणुका होत होता. याचा अर्थ काय होतो? इलेक्शनचं जे आयोग आहे ते ताब्यात घेतलंय, रिझर्व्ह बँक ताब्यात घेतली. हा काय तमाशा आहे? ही लोकशाही नाही आहे, ही हुकुमशाहीच आहे. आणि म्हणून या हुकुमशाहीला उत्तर देण्याचं काम इंडिया आघाडीच्या माध्यमातून जेवढे घटक पक्ष आहेत ते सगळे मिळून आम्ही करतोय आणि नक्कीच जनता जनार्दन याला न्याय देईल.
नक्कीच आपण जर पाहिलं जनता जनार्दन याला न्याय देणं अशी ज्या ठिकाणी भावना या ठिकाणी सांगल्या जात आहे. युवक सुद्धा आपल्यासोबत आहे, तर काय सांगाल? आज सध्या जर बघितलं आपण तर एक आता सांगितलं हुकुमशाहीकडे वाटचाल होताना तिथे झाली असं सांगतायत.
ही एक जनतेने आणि इंडिया आघाडीच्या पुढाकाराने एक आता क्रांतीची वेळ आलेली आहे. कारण देशाचं सर्वोच्च सभागृह ज्याला मानलं जातं, ज्याचं जतन आपण करतो सर्वोच्च सभागृह म्हणून, ही लाजीरवाणी गोष्ट त्या ठिकाणी झाली आहे. सुरक्षिततेचा प्रश्न हा जिथं सगळे खासदार स्वतः पंतप्रधान बसतात त्या ठिकाणी झालेला आहे. तर यांच्याकडनं सु- संसद जर सुरक्षित राहू शकत नाही तर देश कोणत्या पद्धतीने सुरक्षित राहणार, हा जनतेला आता मेसेज गेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच जनता यांना ही सरकार निकम्मी आहे, यांना खाली उतरल्याशिवाय हीच राहणार नाही. हे निकम्मी सरकारला लवकरात लवकर या देशाच्या हद्दपार करण्याची आता मानसिकता या इंडिया आघाडीने आणि या पाऊल या जनतेने आता उचलणार आहे यापुढं.
नक्कीच या जनतेने उचलणार असं या ठिकाणी सांगल्या जात आहे. आपण देखील डावे देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहात तुम्ही या ठिकाणी. सर्वात महत्त्वाची बाब जर आपण पाहिलं तर हा इतिहासात मोठी घटना म्हणता येईल याला.
हा, ही घटना म्हणजे खरोखरच एकशे त्रेचाळीस खासदारांना निलंबित केलं. खऱ्या अर्थाने पार्लमेंटमध्ये मला तर असं वाटायला लागलं याच्यामध्ये मोदी सरकारचं तर डाव नाही, ज्या काही जे काही तरुण कार्यकर्ते आतमध्ये घुसले होते त्यांच्याकडे पास तर भाजपच्या खासदारांनी दिले होते. याचा अर्थ असाच की जाणीवपूर्वक ही स्टंटबाजी असावी. यांना खऱ्या अर्थानं हे देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे.
नक्कीच कुठेतरी या ठिकाणी जर पाहिलं देश हुकुमशाहीकडे चाललाय अशी या ठिकाणी भावना सांगल्या जातात. तर मात्र आपण जर पाहिलं तर इंडिया आघाडीच्या या या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हे कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालेले होते. कधी युतीसोबत आपल्यासोबत आहे, तर काय सांगाल एक आज तर असं वाटतंय का, कारण की आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीकडनं आता या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आहे.
आपण बघतोय आपल्या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी आपण करतो, संविधानावर चालणारा आपला देश आहे आणि संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे प्रश्न विचारण्याचा, बोलण्याचा. आणि संसदेमध्ये दोन ते तीन चा-, चार तरुणांनी, अ, संसदेची सुरक्षा भेद भेदत त्यांनी जे त्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती इंडिया आघाडीतील काही सदस्यांनी, खासदारांनी त्यांना ब-, सरकारला प्रश्न विचारले की हीच का तुमची सुरक्षा? जर हा प्रश्न विचारणं गुन्हा असेल, हा प्रश्न विचारल्यावरती भाजप सरकारनी, अ, स-, खास-, अनेक खासदारांचे निलंबन त्या ठिकाणी केले. याच, याच निलंबनाचा निषेध म्हणून आज इंडिया आघाडीतर्फे ही लोकशाहीची हत्या आहे, हा, ही संविधानाची पायमल्ली करणारा हा निर्णय आहे, हा या निर्णयाचा आम्ही निषेध करतो आणि याच, हाच निर्णय घेऊन आज आम्ही इथे आघाडीचा निषेध केलेला आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर लोकशाहीची कुठेतरी हत्या करण्या करण्याचं काम या ठिकाणी भाजप करत आहे असं या ठिकाणी भावना सुद्धा झालेली आहे. सर्वात महत्त्वाची बाब जर पाहिलं तर इंडिया आघाडीची या ठिकाणी Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये क्रांती चौक आहे या ठिकाणी हे आंदोलन स झालेलं आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे या ठिकाणी सहभागी झाले, तसेच इतर पक्ष देखील चे पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झालेले होते. मात्र आता नेमकं ह्या आंदोलनानंतर पुढची दिशा काय राहील हेच बघणं महत्त्वाचं आता ठरणार आहे. मी Chhatrapati Sambhajinagar.